तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
नगरपरिषदेच्या मनमानी कारभाराने नागरिक त्रस्त, हाच का लोणार नगरपरिषदेचा सुवर्णकाळ? डॉक्टर गोपाल बच्छिरे यांचा सवाल. सुवर्णकाळ पूर्ण केलेल्या लोणार नगरपरिषदेला पूर्णवेळ मुख्याधिकारी नसल्याने पर्यटन दृष्टिकोनातून अदर्जा प्राप्त केलेल्या लोणार शहराच्या विकासाची चाके थांबली आहे. पाणी, स्वच्छता, आरोग्य, विकास हे सर्व प्रशासनातील बेफिक्री, बेजबाबदार आणि नगरपरिषद कर्मचाऱ्यांच्या मनमानी कारभारामुळे लोणारचे नागरिक त्रस्त झाले आहेत. आणि म्हणून उद्धव सेनेने आक्रमक पवित्रा घेत मुख्याधिकाऱ्यांच्या दालनात ठिय्या आंदोलन केलं व हाच का तो लोणार नगर परिषदेचा सुवर्णकाळ असा प्रश्न डॉक्टर गोपाल बच्छिरे यांनी उपस्थित केलाय. लोणार नगर परिषदेची परिस्थिती, नळाला महिन्यातून एकदा येणार विनाशुद्धीकरण घाण व दुर्गंधीयुक्त पाणी, त्यामुळे सर्वसामान्यांच्या आरोग्यावर होणारी दुष्परिणाम. शहरातील सर्वच प्रभागांमध्ये अस्वच्छता, रखडलेली विकास कामे आणि अर्धवट टाकलेले प्रकल्प यामुळे नागरिकांना विनाकारण मानसिक त्रास सहन करावा लागत आहे. नगरपरिषद कार्यालयात कुठलेही काम घेऊन गेले की संबंधित अधिकारी मैदानी दौऱ्यावर आहेत असे सांगण्यात येते. म्हणून शिवसेना उबाठाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्छिरे, तालुका प्रमुख ॲडव्होकेट दीपक मापारी, शहर प्रमुख गजानन जाधव, शहर संघटक तानाजी मापारी, ज्येष्ठ शिवसैनिक सुदन अंभोरे, शहर उपप्रमुख लुकमान कुरेशी व नागरिकांनी कार्यालयात ठिय्या देत आंदोलन केलं व हाच का लोणार नगर परिषदेचा सुवर्णकाळ असा प्रश्न उपस्थित केला. MCN news मराठीकरिता भूषण शेटे, लोणार.
15 ते 16 दिवस झाले इथल्या मुख्य अधिकारी लोणारच्या नगर परिषदेच्या 16 दिवसापासून कुठं आहेत, कशा आहेत, काय आहेत याविषयी आम्हाला काही घेणं नाही. परंतु या कार्यालयाचं काय होतंय, हे कार्यालय कसं चालू आहे, लोणारच्या समस्या, लोणारचे प्रश्न, लोक रांगे लावून उभं राहतात, त्यांच्या समस्या सुटत नाही. मुख्याधिकाऱ्यांना जर जायचंय त्यांनी रीतसर कलेक्टरकडे सुट्टीचा अर्ज द्यायला पाहिजे, आपला चार्ज हा प्रशासनाकडे द्यायला पाहिजे, म्हणजेच त्यांच्या ठिकाणी दुसरा अधिकारी येऊन तो ज्या समस्या आहेत गावातल्या, शहरातल्या समस्या आहेत, त्या समस्यावर तो तोडगा काढेल. परंतु यांना यांच्या पदाची, यांच्या या खुर्चीची जराही जाणीव नाही आहे. अक्षरशः लोकांचे कामं पडो झडो त्यांना त्याच्याशी काही घेणं नाही आहे. गावातले रस्ते घाण झालेले आहेत, नाल्या पूर्ण गच्च भरलेल्या आहेत, साफसफाई होत नाही आहे, स्वच्छता होत नाही आहे. लोकांच्या जन्ममृत्यूच्या नोंदीसाठी लोक येतात, त्यांच्यावर सही करण्यासाठी कोणी नाही आहे. लोकांनी करायचं काय? लोकांना विविध नकला घेऊन जायच्या असतात, गरजेच्या कामाच्या असतात, गरजेच्या असतात, वेळेवर मिळायला पाहिजे. पण 16-16 दिवस जर मुख्य अधिकारी हे जर या कार्यालयात हजर नसतात, त्यांचा चार्ज कोणाकडे दिलेला नसतो, तर अशा मुख्य अधिकाऱ्यावर कार्यवाही ही प्रशासनानं, शासनानं करायलाच पाहिजे. ही मागणी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं करत आहोत. आणि आम्हाला दुसरा मुख्य अधिकारी जो पूर्ण वेळ या नगर परिषदेला देईल असा मुख्य अधिकारी देण्यात यावा, अशी मागणी आम्ही शासन प्रशासना.